हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी श्वेता तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर इथे मी दाखवते आहे ते म्हणजे फालुदा करते आहे. आता तुम्ही म्हणाल एवढ्या थंडीचा हा फालुदा करते आहे, पण पॅकेट आधीच आणून ठेवलं होतं, पण त्याची डेट मात्र निघून चालली होती, त्यामुळे ती लवकरात लवकर करावं असं मी ठरवलं. आणि मग त्यानंतर हा फालुदा फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलेला आहे, पण तो खाताना अगदी नॉर्मल टेम्परेचर करूनच तो आम्ही खाणार आहोत. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर हिवाळ्यामध्ये आपण स्वतःची काळजी घेतो, जसं की आपल्या खाण्यापिण्यामध्ये बदल करतो, स्किन केअर करतो किंवा हेअर केअर करतो. घरामध्ये देखील थोडेफार बदल करत असतो, ज्यामुळे आपलं थंडीपासून रक्षण होईल आणि आपल्याला उबदार देखील वाटेल. तसंच आपल्या घराभोवती जी आपण झाडं लावलेली असतात त्या झाडांची देखील थंडीमध्ये विशेष काळजी घ्यावी लागते. हिवाळ्यात काही झाडांचे वाढ खुंटते, पानं पिवळी पडतात आणि झाडं सुकून पण जातात. आता तसं पाहिलं तर आपण हे सगळ्या गोष्टींचं केअर करतच असतो, पण मी माझे टेरेस गार्डनची कशी काळजी घेते हे मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आता मी सकाळी लवकर आवरलं आणि फटाफट जरा सोपा स्वयंपाक केला होता, आत्ता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच. आणि हे आहे कोकोपीट. तर हे कोकोपीटची ब्रिक अशी मिळते आणि ही पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवून हे कोकोपीट तयार होणार आहे. तर ती तुम्हाला दाखवते आहे. तर हे तयार करून ठेवलं आहे, कारण की आपल्याला हे टेरेसवरती आपल्याला जे मी ॲनिव्हर्सरीला जे झाड आणलेलं आहे लिंबाचं ते सुद्धा लावणार आहे. तर पहा, हे माझं टेरेस आहे आणि बरेच दिवस झाले याच्याकडे लक्षच दिलं नाही. तर पहा, इथे सगळी माती वगैरे आलेली आहे झाडांची वगैरे, आणि हा ड्रमसुद्धा खराब झालेला आहे, झाड मुळं वाढल्यामुळे तुटलेला आहे, तो सुद्धा चेंज करायचा आहे मला, पण तो ड्रम काही मला अजून मिळालेला नाही त्यासाठी मोठा. तर पहा किती असं थंडीमुळं कोरडी पडली झाडं, सुकल्यासारखी झालेली आहेत. तर बरेच कामं राहिलेली आहेत, तर ती मी तुमच्याशी आज शेअर करते. आता हे माझं छोटंसं टेरेस गार्डन आहे आणि आता बरीचशी कामं मी करणार आहे. तर म्हणलं या वीकेंडला करावं, म्हणजे मिस्टरसुद्धा थोडी मदत करतील, कारण माझं टेरेस बरंच मोठं आहे. बघा, इथपासून इथपर्यंत तुम्हाला दिसत असेल. आणि एकटीने हे करणं पण थोडं अवघड आहे, कारण घरातली बाकीची कामं पण आपल्याला असतात. तर चला आपण कामाला लागूया.
आता बघा ही झाडं फुलं थोडीशी दाखवते तुम्हाला काय काय झाडं आहेत वगैरे. यापूर्वीसुद्धा मी यावरती व्लॉग केलेला आहे माझं टेरेस गार्डन, तर त्यामध्ये तुम्ही माझ्याकडे कोणती कोणती झाडं आहेत ना ते तुम्ही पाहू शकता. आता सर्वप्रथम काय हे जे किचनमधला जो कचरा निघतो ना, तर ह्याचा वापर मी कसा करते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर ही जी दाखवली मागच्या व्लॉगमध्ये ही कुंडी मी आणलेली आहे लिंबाचं झाड लावण्यासाठी. आणि तसंच त्यासोबतच मी हे खत घेतलं होतं, म्हणजे हे फर्टिलायझर आहे की जेणेकरून फुलं वगैरे व्यवस्थित येतील, चांगल्या प्रकारे येतात. आणि हे लिंबाचं झाड आहे पहा, हे आज मी लावणार पण आहे कुंडीमध्ये. तर आता आपण हे सगळं करत असताना सर्वप्रथम काय बघतो की आपल्या झाडांना सूर्यप्रकाश कुठून मिळेल जास्तीत जास्त प्रमाणात, जेवढा पुरेसा असा प्रकाश कसा मिळेल ते पाहणार आहोत. तर आता थंडीमध्ये काय होतं, ऊन कमी वेळ असतं आणि त्याची तीव्रता पण थोडी कमी असते, त्यामुळे झाडांना पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी आपण झाडे ठेवली पाहिजेत. तुम्ही जर गॅलरीत झाडं लावली असतील ना तर सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी तुम्ही ती थोडीशी ठेवा. त्यानंतर ही माती, आता ही माती जी आहे ना मी झाडांची माती मोकळी करते आहे सगळ्या, यामुळे झाडांच्या मुळांना हवा लागेल. ही 15 दिवसातून एकदा तरी हे करायला हवं, म्हणजे झाडांची मुळं मोकळी होऊन झाडं व्यवस्थित वाढतात. याबरोबरच कुंड्यांना खाली छिद्र असणं पण गरजेचं आहे. आता प्रत्येक झाड लावताना आपण खाली होल पाडले पाहिजेत आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी वाळू आणि मग माती, खत, कंपोस्ट खत आणि मग त्यासोबतच आपण कोकोपीटसुद्धा मिक्स करायचं आणि मगच कुंड्यांमध्ये ती माती भरायची असते. यामुळे काय होतं या छिद्रांमुळे की कुंडीतील जास्तीचं पाणी जे असतं, म्हणजे आपण देत असतो पाणी, तर त्याचा निचरा व्यवस्थितपणे होतो आणि ते खाली वाहून जातं एक्स्ट्राचं पाणी. तसंच आता हे इथे रातराणीचं झाड आहे हे, तर या बऱ्याचशा झाडांची छाटणीसुद्धा वेळेत करणं गरजेचं असतं. तर सुकलेली पिवळी झालेली पानं काढून टाकायची. आणि इथे मी बघा हे काढते आहे. आणि हे जे रातराणीचं झाड आहे ना, हे बघा कसंही वाढलेलं आहे, त्याच्या फांद्या अशा आजूबाजूला जास्त पसरत आहेत. तर या सगळ्या मी कापून टाकलेल्या आहेत आणि जेवढं लागतं तेवढेच त्याचे फांद्या ठेवलेल्या आहेत. पहा मी तुम्हाला जवळून दाखवते.
एवढंच मी ठेवलेलं आहे, कारण ते खूप कसं पण अस्ताव्यस्त पसरलं होतं. आणि आता हे जे छाटलेलं आहे ना, हे मी टाकून देणार आहे, तुम्हाला दाखवतेच आहे मी पुढे काय करणार आहे त्याचं. आता हे अंजिराचं झाड आहे, याचंसुद्धा पहा वरती वरती अंजीर लागलेले आहेत आणि खालची पानं सगळी गळून गेलेली आहेत. त्यानंतर कण्हेराचं झाड आहे. तर या सर्व झाडांचं मी काय करणार आहे, जिथं जिथं मला वाटतं की फांद्या वगैरे खराब झाल्या आहेत, सुकल्या आहेत, हे सगळं मी काढून टाकणार आहे. आणि त्यानंतर झाडांना म्हणजे काय होतं, त्यामुळे नवीन पानं फांद्या फुटतात आणि जर झाडावरती एखादे फळ किंवा फूल सुकून गेलं असेल ना, तर ते लगेचच काढून टाकावं. कारण काय होतं, हे फूल किंवा फळ इतर चांगल्या भागाला लागणारं पोषण आहे ना, यामुळे मिळत नाही आणि मग बाकीची फळं आणि फुलं म्हणावे तसं वाढत नाही मग ते, त्यामुळे ते लगेचच काढून टाकावं. आता माझ्या कुंड्या या टेरेसवर आहेत, त्यामुळे काय होतं, कुंड्यांमध्ये भरपूर गवत वगैरे उगवतं किंवा अशीच कोणते पण न लागणारी अशी रोपं त्यामध्ये उगवतात आणि मग ही झाडं माझी थोडीशी सुकायला लगेच लागतात. त्यामुळं ते मला सुरुवातीला पहिले ते गवत जे असतं ना, ते मला काढायला लागतं. तर इथे बघा, एका साईडला मिस्टर आहेत ना, ते त्या कुंडीला होल वगैरे पाडून खाली थोडीशी जाड वाळू भरून मग त्यामध्ये माती वगैरे मिक्स करतायत. तोपर्यंत मी ह्या सगळ्या झाडांना ची माती अशी सैल करून घेणार आहे. बरीच झाडं आहेत माझ्याकडे, जवळजवळ 30-35 काहीतरी असतील झाडं, मी काही मोजलेली नाहीत, पण तुम्हाला अंदाज सांगते. तर पहा इथे टाकून झालेली आहे वाळू आणि यामध्ये आता कोकोपीट टाकतो आहे आम्ही. आता हे कोकोपीट टाकल्यानंतर पुन्हा थोडीशी माती वरतून टाकणार आहे. तर झाड पहिलं त्या बॅगेमधून बाहेर काढून घेतो, कोकोपीट व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आता हे झाड आम्ही या कुंडीमध्ये लावणार आहोत आणि वरतून थोडीशी अजून माती मिक्स केलेली टाकून घेणार आहोत. तर या झाडाला आणतानाच थोडेसे ज्या फांद्या होत्या ना, त्या थोड्याशा सुकून गेलेल्या होत्या, तर त्या मी कट करून घेणार आहे आधी. आता खताविषयी सांगते, तर खत हे जे आहे ना, सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे झाडांना लागणारं खत आहे. तर महिन्यातून एकदा तरी झाडांना खताची गरज असते. तर मी या झाडांना कंपोस्ट किंवा शेणखत देत असते. आत्ता माझ्याकडे कंपोस्ट खत नाही आहे, संपलेलं आहे. पण तुम्हाला मी सांगते, मी कंपोस्ट किंवा शेणखतच शक्यतो टाकते.
आणि घरीच तयार केलेलं कांद्याचं पाणी किंवा चहा पावडरचा जो चोथा असतो ना, हा सुद्धा यामध्ये घालत असते. तुम्ही चहा पावडरचा जर चहा पावडर उरलेली असते, आपण जो चहा करतो त्याची पावडर, चहा पावडर म्हणजे आपण गाळून घेतो, तर ती पावडर तुम्ही स्वच्छ धुवून घेऊन ती थोडा वेळ अशी ठेवायची, 2-4 दिवसाची, 4-5 दिवसाची म्हणा, तर ती अशी थोडी कोरडी करून टाका. बघा तुम्ही झाडं इतकी छान टवटवीत होतात आणि फुलं तर इतकी सुंदर आणि कलरसुद्धा इतका सुंदर होतो ना त्याचा. तर अशा प्रकारचं खतसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर पहा इथे झाड लावून झालेलं आहे माझं आणि त्याला पाणीसुद्धा घातलेलं आहे. आता बघूया मी पुढे जसं जसं झाड वाढेल ना तसं तसं सांगत जाईलच मी. आणि आता हा जो स्प्रे आहे ना, हा मी या जास्वंदाच्या झाडावरती स्प्रे केला होता. तर हा ऑर्गॅनिक स्प्रे आहे. हे काळे पडलेलं दिसतंय तुम्हाला फांद्या, तर त्याच्यावरती कीड लागलेली आहे. त्या स्प्रेचं नाव नीमडेक्स 300 असं आहे. ऑर्गॅनिक स्प्रे आहे, त्यामुळे काही केमिकल वगैरे नाही आहे त्याच्यामध्ये. तर आता तो मारलेला आहे, पाहूयात आपण कीड जाते की नाही ते. तर पहा सगळ्या झाडांना मी खतं घालते आहे. कोणतेही केमिकल्स वगैरे असलेलं खत तुम्ही घालू नका झाडांना, फुलांच्या कोणतंही झाड असू दे, आपण शक्यतो ऑर्गॅनिक गोष्टीच यूज करायच्या आहेत. आता या सगळ्यामध्ये मी जे काही साफसफाई करणार आहे टेरेसची, यामध्ये जो काही पालापाचोळा आहे किंवा झाडांच्या फांद्या वगैरे ज्या आहेत सुकलेल्या वगैरे, ह्या सगळ्या मी एकत्र करणार आहे. आणि पाहू शकता तुम्ही या अवस्था किती खराब झालेली आहे टेरेसची, कारण मी सगळी साफसफाई सगळं काढलेलं आहे ना, जे गवत वगैरे ते सगळं एकत्र करून घेणार आहे. आणि ह्याचं मी कंपोस्ट खत तयार करणार आहे. आता हे मी पहिल्यांदाच करणार आहे कंपोस्ट खत. तर पाहूया आपण कसं तयार होतं काय ते. मग जेव्हा तयार होईल तेव्हा मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेनच. तर पहा प्रत्येक कुंडी वगैरे सरकून मी सगळी माती जी खाली येते ना, हळूहळू पाणी आपण घातल्यानंतर ती सगळी मी एकत्र करून घेणार आहे. आणि यामध्ये जो काही कचरा असेल, प्लॅस्टिकच्या काही वस्तू म्हणा किंवा कागद म्हणा, हे बाजूला करणार आहे. आणि ते सगळं हे जे काही माती आहे ही सगळी मी गोळा करून त्या ड्रम जो दाखवला मगाशी त्यामध्ये टाकणार आहे. तर पहा या सगळ्या गोष्टींना बराच वेळ गेला माझा. 4 वाजता मी सुरुवात केली होती. बघा किती कचरा निघालेला आहे. टाकून द्यायचा कचरा वेगळा ठेवलेला आहे आणि कंपोस्टसाठी घेतलेला कचरा मी वेगळा केलेला आहे त्यासाठी.
तर पहा, झालेले आहे, सगळ्या झाडांना खत वगैरे घालून झालेलं आहे. पाणी मी आत्ता देणार नाही आहे, पाणी मी लास्टला देणार आहे. तर बघा किती कचरा ह्या कुंड्यांच्या खाली जमा झाला होता. आणि हे जे मी रोज घरामध्ये जे काही आपण भाज्यांचे देठं वगैरे सालं निघतात ना, ही सुद्धा मी सुकवायला ठेवली आहे. जास्ती एकदम सुकवायची नाही आहेत, पण ती थोडा वेळ वास येऊ नये म्हणून मी तशी ठेवलेली आहेत. आणि आता बघा अंधार पडायला लागलेला आहे, 6 वाजताच अंधार पडतो. 4ला सुरुवात केलेली, मला 2 तास लागले बघा हे सगळं करायला. आणि आता मी झाडांना पाणी घालणार आहे. तर पाणीसुद्धा घालताना लक्षात घ्यायचं आहे की खूप जास्त पाणी झाडांना घालायचं नाही आहे. त्यामुळे काय होतं, झाडांची मुळं कुजतात आणि ऑलरेडी आपण थंड हवा असल्यामुळे झाडांना जास्त पाण्याची आवश्यकता नसते थंडीच्या दिवसांमध्ये. तर आपण जेवढं लागेल तेवढंच 1 किंवा 2 दिवसाआड तुम्ही पाणी घालू शकता. तर आता मी सगळ्या झाडांना असंच पाणी घालून घेणार आहे आणि बाकीची जे आहे ना ते काम मी दुसऱ्या दिवशी करणार आहे. आता झाडांना पाणी घालताना आपण त्यांची पानं वगैरे असतात, फांद्या असतात, यांनासुद्धा घालायचं आहे. पाण्याचा प्रेशर फार जास्ती जोरात ठेवायचा नाही, त्याच्यामुळे मुळं उघडी पडतात. तर झालेलं आहे. आणि खाली येऊन पहा, हे जी रातराणी होती ना, ही मी पाण्यामध्ये असंच एका बॉटलमध्ये ठेवलेली आहे. आणि रात्रभर संध्याकाळ झाल्यानंतर एवढा छान सुगंध अख्ख्या घरामध्ये पसरलं होतं ना, तर 2 दिवस तर नक्कीच माझे इतके छान सुगंध येत होता घरामध्ये संध्याकाळचा. आणि त्याचा मी असा वापर करून घेतलेला आहे त्या रातराणीच्या फांद्यांचा. तर त्यानंतर बघा हा दुसरा दिवस आहे संडेचा. आणि संडेला आमचा बेत होता शिरा, भजी आणि पापड एवढंच आम्ही करणार होतो, कारण की अजूनही बरंचसं काम टेरेसचं राहिलं होतं बाकी. तर पहा असं स्वयंपाक केलेला आहे मी. आता शिऱ्याची रेसिपी जी आहे ना, ही मी तुमच्याशी यापूर्वी शेअर केलेली आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही नक्कीच ती पाहू शकता. आणि असा शिरा आम्हाला खूप आवडतो, आमच्याकडे हा शिरा राहतसुद्धा नाही अजिबात, एवढा आवडतो सगळ्यांना. तर हे जे मी दाखवले होते आत्ताच्या व्हिडिओमध्ये मुगाचे पापड, हे मी तळते आहे, खरंच खूप छान लागतात. आणि आता भजीसुद्धा करून घेणार आहे मी. तर हा आजचा रविवारचा बेत होता, खूप जास्ती काही केलं नाही, कारण थोडंसं पोटाला आराम म्हणून आम्ही हे साधंच खाल्लं होतं. जास्त काही भाजी चपाती वगैरे करण्याच्या भानगडीत पडलो नाही, कारण आदल्या दिवशी पण भरपूर दमलो होतो आम्ही दोघं. तर पहा असा हा आम्ही जेवण केलेलं आहे दुपारी.
आता त्यानंतर सगळं आवरून पुन्हा वरती टेरेसवर आलेलं. तुम्हाला मी दाखवते टेरेस केवढं आहे बघा माझं. या मी एका कोपऱ्यात उभी आहे, तिथून समोरची जी भिंत दिसते तेवढं टेरेस आहे. या साईडला मध्ये जिन्याची कॅप आहे. तर बघा इथे खाली सुद्धा पाईपांचे तुकडे वगैरे पडलेले आहेत, ते सुद्धा मी स्वच्छ करून घेणार आहे. आता हा जो ड्रम केला याच्या खाली पाला पचोळा वगैरे असा मी टाकलेला आहे सुकलेला, आणि ह्या ड्रमला थोडे थोडे होल पाडून घेतलेले आहेत. तर एका ठिकाणी तो ऑलरेडी चीर जाऊन फुटलेला आहे, तर त्यामुळे मी जास्ती काही होल पाडले नाही बाजूने. पण तुम्हाला जर असंच कंपोस्ट बनवायचं असेल ना तर तुम्ही होल पाडून घ्या सगळ्या बाजूनी. कदाचित मी थोडंसं नंतर पण मिस्टरांना विचारेल थोडंसं आणि मग पाडून घेईल, कारण हे सगळी आवड आहे माझ्या मिस्टरांची आहे जास्ती करून झाडं वगैरे कुंड्या वगैरे लावण्याची. तर पहा इथं मी सगळे साफ करून घेणार आहे टेरेस. आता जसं की आपण झाडं लावलेलीच आहेत तर आपण बाकीचं सुद्धा साफ ठेवणं गरजेचं आहे, कारण इथे मी टेरेसवरती बहुतेक वेळा सकाळी चालायला येते वॉकिंगसाठी, तर त्यासाठी फ्रेश वाटतं. मग वरती झाडं वगैरे बघितली, नवीन कळ्या वगैरे फळं आलेली पाहिली ना तर मूड एकदम फ्रेश होतो. तर त्यामुळे ही पण स्वच्छता करणं गरजेचं आहे आजूबाजूची. आणि आमच्या इथे धूळ माती खूप येते, त्यामुळं कितीही साफ केलं ना तरी ही माती काही जात नाही त्या टेरेसवरची, सारखी साफ करायला लागते. तर हे पण करायला मला जवळजवळ मी 4:30ला सुरुवात केली होती, तर 6 वाजून गेले होते मला एवढं सगळं टेरेस स्वच्छ करायला पूर्ण. आता सगळ्या बाजूनी साफ करणं पूर्ण टेरेस मी. ही एका साईडची बाजू जी आहे ना, म्हणजे ही जे जिन्याच्या जी टोपी असते त्याची एक साईड बाजू आहे ना, तिथे आम्ही झाडं लावलेली आहेत आणि पलीकडची बाजू जी आहे ना ती अशी मोकळीच ठेवलेली आहे, तिथे आम्ही झाडं वगैरे काही लावलेली नाहीत. आता ही जी झाडं तुम्हाला दिसत आहेत ना, ही सगळी झाडं आम्ही भिंतीला लावून ठेवलेली आहे बघा, भिंतीच्या बाजूनीच ठेवलेली आहेत सगळी, कारण झाडांना थंडीमध्ये ना थंड हवा कमी लागते त्याच्यामुळे, आणि उन्हाळ्यात देखील ऊन डायरेक्ट झाडांवर पडत नाही, यासाठी भिंतीलगत ही झाडं पूर्ण सगळी ठेवलेली आहेत. किंवा मग सकाळी समजा दव जे पडतं थंडीमध्ये वगैरे, तर ते सुद्धा म्हणजे त्यामुळे सुद्धा भिंतीलगत असल्यामुळे कमी पडतं, किंवा आपण जाळीसुद्धा लावू शकतो म्हणा वरतून झाडांच्या वरती डायरेक्ट ऊन किंवा डायरेक्ट असं थंड जे गारठा बसतो झाडांना तो कमी व्हावा यासाठी.
तर पहा माझे बऱ्यापैकी सगळं झाडून होत आलेलं आहे एक साईड ही. तर बऱ्याच कुंड्या मला हलवून वगैरे मला ती माती काढावी लागली सगळी. भरपूर वेळ गेलेला आहे माझा आणि बराच वेळसुद्धा लागला ह्या सगळ्या गोष्टीला. धूळ तर खूपच उडत होती, पूर्ण माझ्या अंगावर केसांमध्ये वगैरे धूळ जाऊन बसली होती. तर याच्यामध्ये पालापाचोळासुद्धा आहे. तर ही जे आहे ना माती वगैरे हे मी टाकून देणार नाही, हे कंपोस्ट तयार करण्यासाठी मी घेणार आहे. तर आता हा जो ड्रम आहे याच्यामध्ये मी हे सगळी माती, पाला पाचोळा, जे काही फांद्या, गवत हे जे काही सुकून ठेवलेलं आहे ना हे सगळं मी यामध्ये टाकणार आहे. तर पहा हे गवत तुम्हाला दिसत असेल, हे थोडंसं मी बारीक केलं थोडंसं हातानेच आणि मग त्यानंतर त्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर बघा आपले जे देवांचं निर्माल्य असतं किंवा देठ वगैरे असतात भाज्यांचे किंवा आपण मटार वगैरे निवडतो, असे सगळ्या गोष्टी यामध्ये मी टाकून दिलेल्या आहेत. आता हे नवीन आत्ता आज जे मी भाज्या वगैरे निवडल्या होत्या त्याचे देठ वगैरे टाकलेले आहेत. कांद्याची फोलकटंसुद्धा टाकायची आहेत, शेंगदाण्याची टरफलंसुद्धा आपण यामध्ये टाकू शकतो. आता हे कोकोपीट आहे बघा, मगाशी तुम्हाला दाखवलं ते छान तयार झालेलं आहे आणि हे सुद्धा आपण थोडं यामध्ये टाकू द्यायचं आहे. आता हे कंपोस्ट तयार करण्यासाठी यामध्ये कंपोस्ट महत्त्वाचं आहे सगळ्यामध्ये, जे आपण कंपोस्ट खत आणतो ते. तर आत्ता माझ्याकडे नसल्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकले नाही आहे, संपलं होतं. तर ते सुद्धा यामध्ये जेवढं आपण कोकोपीट टाकतोय ना तेवढंच त्यामध्ये टाकून ठेवायचं आहे. आणि थोडासा ओलसर कचरा असला तर जास्त चांगलं. आणि हे बघा मी ही बरेच दिवसाची चहा पावडर अशी ठेवली होती सुकून, तर इतकी सॉफ्ट झालेली आहे, जसं की माती असते ना भुसभुशीत तसं ते वाटत होतं. तर ते सुद्धा मी यामध्ये टाकून दिलेलं आहे. तुम्ही नुसती चहा पावडर स्वच्छ करून अगदी अजिबात त्यात साखरेचं हे राहता कामा नये अंश, कारण मग मुंग्या होतील सगळीकडे. तर तो तुम्ही नुसतीसुद्धा टाकू शकता झाडांना. आणि हे असं झाकून ठेवायचं आहे आणि मग त्यानंतर खत काय व्हायला सुरुवात होईल. तर तोपर्यंत पहा इकडे आता मी कचरा वेगळा केलेला आहे आणि जे कंपोस्टसाठी लागणं ते सुद्धा वेगळं केलेलं आहे.
आता या सगळ्यामध्ये बघा, झाडांची ही अशी देखभाल करावी लागते. आता हे माझ्या मिस्टरांना, मला आवडतात झाडं, पण मला एवढा वेळ पण मिळत नाही कधी कधी, पण मिस्टरांना आवड असल्यामुळे ते वेळ काढतात आणि हे सगळी झाडं त्यांनी लावलेली आहेत. मी फक्त गवत काढणे किंवा खताचं वगैरे बघणे, फांद्या कट करणे या गोष्टी मी करत असते. आणि मिस्टर मात्र झाडं आणणं, कुठून आणायची, लावायची, हे सगळ्या गोष्टी, कुठलं कोणतं झाड हवं आहे त्यांना ते आणून लावत असतात. आता तुम्ही प्रत्येक वेळी माझ्या व्हिडिओच्या सुरुवातीला पाहतच असताल की गुलाबाचे वगैरे, झेंडू वगैरे कसे फुललेले असतात फुलं ते. तर अशी निगा जर त्यांची राखली ना तर झाडं अगदी छान टवटवीत प्रसन्न अशी वाटतात. तर पहा, हे इथे मी थोडंसं बाथरूम असतं तसं मी नळ वगैरे काढून बाथरूम केलेला आहे इथे, की जेणेकरून कधी काही कुंडी वगैरे काय करायची असेल साफ किंवा काही पाण्याची गरज लागली, बादलीनी वगैरे पाणी घालावं लागलं तर, किंवा खत तयार करण्यासाठी सुद्धा आपल्याला काही पाणी वगैरे लागतं, तर त्यासाठी मी तिथे नळ काढून ठेवलेला आहे. आणि अजून एक तुम्हाला सांगते की जर आपल्या घरामध्ये काही कार्यक्रम वगैरे असेल तर आपण मोठी मोठी भांडी लागतात आपल्याला, पातेली वगैरे असं, तर ती घास आपल्याला बेसिंगमध्ये घासता येत नाही. तर मी असं टेरेसमध्ये ही भांडी वगैरे घासण्यासाठी किंवा काही गोष्टी मोठ्या मोठ्या धुण्यासाठी इथे मी अशी साधी छोटीशी बाथरूम काढून ठेवलेली आहे, नळ काढून ठेवलेला आहे. त्यामुळे मी बाकीच्या गोष्टी इथेच करते बऱ्यापैकी, जसं की आपला डस्टबिन किंवा काय अशा गोष्टी धुण्यासाठी सुद्धा हे मला उपयोगी पडतं. तर पहा, इथे बऱ्यापैकी मला वेळ लागलेला आहे सगळं करण्यासाठी आणि थंडीसुद्धा वाजत होती, कारण ऊन लवकर जातं इथलं टेरेसवरचं, तर त्यामुळे थंडी पण वाजायला लागली होती. थोडं जरी ऊन गेलं ना तरीसुद्धा थंडी वाजते. तर बघा, हा बराच वेळ मी हे काम करत होते. इथे सुद्धा मला दुसऱ्या दिवशीसुद्धा हे 2 तास गेले माझे हे सगळं करण्यामध्ये, कारण मिस्टरांना हे धुळीची ॲलर्जी आहे, तर त्यांना हे झाडायचं वगैरे काम मी करू देत नाही. ते फक्त कचरा उचलायचा वगैरे काम करत होते किंवा दुसरं जे काही मदत लागतंय मला, मग घमेलं वगैरे आणून देणं, सुपली वगैरे देणं, अशी काम ते करत होते माझ्यासोबत. आता ही झाडाची एक साईड जिथं झाडं लावली ती झालेली आहे बऱ्यापैकी माझी करून.
आता ह्या दुसरी साईड जी की रिकामी आहे टेरेसची ती सुद्धा मी झाडून घेणार आहे. बघा तुम्हाला दिसत असेल केवढी धूळ उडते आहे बघा आजूबाजूनी. आता हे व्हिडिओमध्ये तुम्हाला वाटतं की पटापट हे काम झालं, पण हे पूर्ण करायला बराच वेळ माझा गेलेला आहे. आणि आता तुम्हाला दाखवते बघा की किती व्यवस्थित छान क्लीन झालेलं आहे. आता याला पाणी मारलं ना दुसऱ्या दिवशी की एकदम स्वच्छ होऊन जाईल, सगळी माती पण वाहून जाईल. तर बघा ही सगळी काळजी आपण जर वेळच्या वेळी घेतली ना तर मग बघा झाडं कशी छान सुंदर टवटवीत आणि बहरलेली वाटतात आणि त्यांना पाहून आपलं पण छान वाटतं, टवटवीत आणि आनंदी आपण राहतो. झाडं फक्त शोभेसाठी नसतात, तर त्यांच्याशी एक भावनिक नातं पण आपलं तयार होत असतं. एक वेगळी शांतता आपल्या मनाला मिळत असते. त्यांना वेळ द्या आणि पहा ते तुम्हाला किती आनंद देतात. जेव्हा आपण एखादं रोप लावतो ना आणि त्याची काळजी घेतो आणि मग त्याला पालवी फुटताना, त्याला छोटीशी कळी येताना किंवा एखादं नवीन फळ येताना पाहायला किती छान वाटतं. मनाला खूप आनंद वाटतो. तर मग तुम्ही पण एखादं झाड लावून पहा आणि त्याला वाढवताना पाहण्याची गंमतसुद्धा अनुभवा. तर अशी घेतो आम्ही झाडांची काळजी. तर तुम्ही पण या टिप्स फॉलो करा आणि आपलं गार्डन ताजं हिरवंगार ठेवा. चला तर मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओच्या शेवटी मी माझे झाडं कशी दिसतात सकाळी एकदम फ्रेश, तर ते तुमच्याशी शेअर करते आहे. तर भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you and bye.
नजरिया लागे नहीं कहीं ओ नजरिया नहीं कहीं और। नजरिया नजरिया लागे नहीं कहीं और, लागे नहीं कहीं और, नजरिया लागे नहीं कहीं और, ओ नजरिया लागे नहीं कहीं और, नजरिया लागे नहीं कहीं और, लागे नहीं कहीं और, लागे नहीं कहीं और, ओ।